पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI महायुतीचे आज आपल्या उमेदवारांच्या माध्यमातून प्रचंड शक्ती प्रदर्शन केले. प्रभाग क्रमांक 7, 8, 9 आणि 10 मधील महायुतीच्या अधिकृत उमेदवारांनी आज उत्साही वातावरणात आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केले. महायुतीने प्रत्येक प्रभागात अनुभवी आणि जनमानसात पकड असलेल्या उमेदवारांना संधी दिली आहे. निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 7 मधून अमर अरुण पाटील, मनाली अमर ठाकूर, प्रमिला रविनाथ पाटील, राजेंद्र कुमार दीपचंद शर्मा. प्रभाग क्रमांक 8 मधून बबन नामदेव मुकादम, रामदास शेवाळे, बायजा बबन बारगजे, सायली तुकाराम सरक. प्रभाग क्रमांक 9 मधून महादेव जोमामध्ये, प्रतिभा सुभाष भोईर, दमयंती निलेश भोईर, शशिकांत शनिवार शेळके आणि प्रभाग क्रमांक 10 मधून रवींद्र अनंत भगत, सरस्वती नरेश काथारा, मोनिका प्रकाश महानवर, विजय खानावकर यांनी आपला अर्ज दाखल केला. अर्ज भरण्यासाठी निघालेल्या रॅलीमध्ये कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. ढोल ताशांच्या गजरात आणि महायुतीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेले होते. प्रत्येक प्रभागातील उमेदवारांसोबत त्यांचे शेकडो समर्थक उपस्थित होते, ज्यामुळे या रॅलीला विशाल स्वरूपाच्या पदयात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. महायुतीच्या नेत्यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले की प्रभाग 7 ते 10 मधील सर्व जागांवर महायुतीचे उमेदवार बहुमताने विजयी होतील. आमच्याकडे विकासाचा रोडमॅप तयार आहे आणि जनतेचा मिळणारा प्रतिसाद पाहता आमचा विजय निश्चित आहे, असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. दरम्यान या अर्जांच्या सोबतीनेच आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे.
आज पक्षाने जे सर्व उमेदवार निश्चित केले आणि त्यांचे आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सर्वच प्रभागातून चांगला असा नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. आज आमचे जे उमेदवार आहेत त्यांनी जी केलेली कामं आणि त्यांच्यावर टाकलेला विश्वास, त्याच्यामुळे आज जनतेने आज विजयाची पताका फडकवल्यासारखा आज आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
महाविकास आघाडीने आरोप केलेला आहे की यावेळी ठेकेदारांना कुठेतरी घरचा रस्ता दाखवायचा असे आरोप केला जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील.
आरोप करायला आता विरोधकांचं दुसरं कामच नसतो. विरोधकांना फक्त आरोप करण्याव्यतिरिक्त दुसरं काही त्यांच्याकडे शिल्लकच राहिलेलं नाही. परिस्थिती त्यांची अवघड झालेली आहे. आजपर्यंत देखील, आज सकाळपर्यंत त्यांच्याकडे उमेदवार देखील भरायला तयार नव्हते कोणी आणि त्याच्यामुळं कोणतेही आता आरोप केल्याशिवाय त्यांना माहिती आहे, जनतेला देखील माहिती आहे की काय कोणता पक्ष किती चांगल्या प्रकारे काम करतात आणि कोणते लोकप्रतिनिधी जनतेसाठी सातत्याने काम करतात. आज कोणीही आलं आणि किती वल्गना केल्या तरीसुद्धा आज भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार दिलेले आहेत ते सर्व सक्षम असेच उमेदवार दिलेले आहेत.
मागील 5 वर्षामध्ये आपण पनवेल महानगरपालिकेमध्ये होतात, तरीही कळंबोली वासियांना पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावत आहे.
काय विजन घेऊन?
आपण असताना सुद्धा या ठिकाणी विरोधकांना असतील आपल्याला मोर्चे काढावे लागले, यासाठी पाण्यासाठी महत्वाची उपाययोजना काय असणार आहे?
पाण्यासाठी महाराष्ट्र शासन असेल, MGP असेल, सिडको असेल आणि पनवेल महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमान तिघांनी मिळून पनवेल महानगरपालिका न्हावाशेवाचा टप्पा 3 जो आहे त्यांचा तो पूर्णत्वास आलेला आहे आणि मार्च ते एप्रिलपर्यंत त्याच्यामुळं पूर्ण कळंबोली, कामोठा, खारघरवासियांना नक्कीच पाण्यापासून सुटका झालेली मिळेल.
पाणी, रस्ते, विकास हे सोडून नवीन काय करण्याचं योजले आहे का?
काय विजन घेऊन आपण ही निवडणूक लढवत आहात?
आज कळंबोलीसाठी आम्ही जे कळंबोलीतील युवा आहेत त्यांच्यासाठी सर्वात चांगलं असं क्रीडा संकुल आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सेक्टर 19 प्लॉट number 2C येथे आता ते मंजूर झालेलं आहे ते मागच्या महिन्यामध्ये आणि त्याच्या जोरावरती आम्ही युवकांसाठी जे काही केलं आहे ते लवकरात जनतेसमोर येईल.
महिला सक्षमीकरणासाठी तुमचं काय काय ठरवले का, काय करणार?
महिलांसाठी सातत्यानं केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल यांच्या माध्यमातून ज्या ज्या योजना राबवल्या जातात त्या योजना आमच्या सर्व लोकप्रतिनिधी असतील, आमचे सर्व कार्यकर्ते असतील, जशी लाडकी बहीण योजना असेल, आता ज्या रोजगाराच्या ज्या महिलांना घरघंटी असेल, शिलाई मशीन असेल, त्या देखील आता आम्ही पक्षाच्या माध्यमातून आणि केंद्र शासन राज्य शासनाच्या माध्यमातून त्या वाटप करण्यात आलेलं आहे.
खरं तर भारतीय जनता पक्षामध्ये आल्यापासून आम्हाला असं वाटतं का आम्ही खरंच नगरसेवक आहोतच. मी नव्हते, दादा होते, पण मी नव्हते तरी मला वाटत होतं मी 100% नगरसेवक आहे. आणि मला कितीतरी लोकांनी वल्गना केली आहे का तुम्हाला तिकीट देणारच नाही, पण आज आमच्या प्रशांत दादांनी आणि आमच्या प्रीतम दादांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तिकीट दिला आणि माझी प्रभाग 10ची जनता 100% माझ्या पाठीशी आहे. आज मी प्रभागमध्ये फिरलेच नाही, पण तरी माझ्या माता भगिनी आज तुम्ही बघितल्या असत्या की न बोलवता एवढ्या माता भगिनी जर माझ्यासोबत आहेत. माझे सर्व बंधू असतील, माझ्या काका आजोबा जे आपले सगळेच नागरिक प्रभाग 10चे ते सर्वच माझ्यासोबत आहेत आणि मला वाटतं यावेळेस माझा 100% विजय हा पक्काच आहे.
जनतेने तुम्हाला का स्वीकारावं?
जनतेने मला स्वीकारावं, कारण जो कोणतरी नेता किंवा कार्यकर्ता असतो तो काम करतो. मी माझ्याजवळ कुठलाही पद नव्हतं तरी मी अहोरात्र जनतेसाठी उपलब्ध असते. महिलांचे कुठलेही प्रश्न असू देत, मी पोलीस स्टेशन असेल, काय शाळेची कामं असतील, पोरांसाठी काही ना काही करतच असते मी, आणि हॉस्पिटलची बिलं हे मी नेहमीच करत असते, कारण आपल्या हातात सही नाही की मी काय कॉन्क्रीट विंक्रीट करू शकते. पण मी प्रत्येक माझ्या प्रभागातच नव्हे पूर्ण कळंबोलीमध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील असते.
आपल्याला मला असं वाटत नाही सांगायला पाहिजे का कळंबोलीमध्ये रवी भगत जो आहे त्यांनी काही कामासाठी कुठला अजेंडा घेऊन गेला आहे. अहोरात्र दिवस रात्र फक्त आणि फक्त कळंबोलीचा विकास हेच केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला वेगळं सांगायला असं पाहिजे काही नाही.
तर मला असं वाटतं याच ठिकाणी आपण बसल्यानंतर आपण सर्वच मीडियावाले इथं पाहिलं असेल, याच ठिकाणी मी आंदोलन आणि उपोषणाला, बेमुदत उपोषणाला बसलो होतो. त्या बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून कळंबोलीतल्या बरीचशी, कळंबोली गाव असेल, इतर सगळ्याच गोष्टी असेल, बरीचशी कामं ही मार्गी लागलेली आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, ज्या निवडणूक कार्यालय जो आहे या ठिकाणी जो निवडणूक कार्यालयाचा पण जो म्हणजे मंगल कार्यालय जो आहे आमच्या समर्थ मंडळाला सुद्धा त्याची प्रोसेस जवळजवळ 99% झालेली आहे. म्हणजे असे अनेक काम आज रस्ते असतील, गावातील पाण्याची टाकी असेल, गावातील रस्ते असतील, सेवर लाईन असेल, या इतर सर्वच कामं भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे पक्षप्रवेश करण्याच्या अगोदर गेलं का तर एक लढवया कार्यकर्ता, लढवया रोखठोक बोलणारा, लढवयाच्या माध्यमातून बऱ्याचशा मी हे दिले, आपल्या सर्वांच्याच चॅनलच्या माध्यमातून दिले. मला असं वाटत नाही का इतर कोणी कामं केले, पण हे मी सांगायला आवर्जून का सांगतो तर तुम्हाला तुम्ही साक्षीदार द्यायचे ठिकाणी. आणि आता नव्याने जर विचार केला तर माझ्या प्रभागामधले फक्त दोन महत्त्वाची जास्त कामं आहेत, ती म्हणजे विकासाच्या बाबतीत एक तर होल्डिंग पॉईंट. मी पक्षप्रवेश केल्यानंतर दादांनी ताबडतोब तो मंजुरी दिला. एक क्रीडांगणचा म्हणजे ज्या पद्धतीनं क्रीडांगण या मुलांना खेळण्यासाठी पाहिजे. आपण एवढ्या वर्ष बघितले जवळजवळ 30 ते 40 वर्षाला सिडकोनी फक्त क्रीडांगण आरक्षित करून ठेवलं आहे, परंतु मुलं त्या ठिकाणी क्रीडांगणाला जात असतात, पण त्यांना ज्या पद्धतीचं एक प्रॅक्टिसला क्रीडांगण पाहिजे तर त्या पद्धतीचं क्रीडांगण आहे, तिथं खेळणाऱ्याला एक चांगलं कर्तृत्व, त्यांना चांगल्या पद्धतीचं एक हे ॲडव्हेंचर भेटला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांनी क्रीडांगण मंजूर दिला. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कळंबोलीमध्ये जो होल्डिंग पॉईंट आहे, कळंबोली प्रत्येक ठिकाणी या पाण्याचा साचरा होता. आता आपण पाहिलं असेल या वर्षी पाणी साचलं नाही, त्या होल्डिंग पॉईंटला सुद्धा मंजुरी दिली आणि तिकडे जवळजवळ 105 कोटी रुपयाचा आदरणीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून मंजुरी दिली आणि त्या ठिकाणी आज जवळजवळ जे ट्रान्सफॉर्मर बसवलेले पाण्यासाठी त्याच्यामुळे कळंबोलीमध्ये पाणी भरलं नाही. आणि तो होल्डिंग पॉईंट जो आहे तो नव्याने ज्या पद्धतीने वडाला तलाव आहे त्या पद्धतीचा वडाला तलावासारखा हा एक कळंबोलीचा होल्डिंग पॉईंट म्हणजे कळंबोलीतला मार्केट रेट जो रेडी रेकनर रेट आहे ना तो सुद्धा त्या होल्डिंग पॉईंट सारख्या माध्यमातून क्रीडांगणासारख्या वाढणार आहे. त्याच्यामुळे एक अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला मंजुरी दिली. अजेंडा खूप आहेत युवकासाठी. आज आपण पाहिलं या ठिकाणी IT क्षेत्र बनतोय, एअरपोर्ट आला आहे, महानगरपालिका नव्याने मिळते, हजारो तरुणाला या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आणि रोजगार हा मिळणार आहे तर या ठिकाणी येणारी महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची आहे, याच्यात बिलकुल मात्र शंका नाही. मग अशा विकासाच्या सोबत असलेल्या पक्षात आम्ही जाणं पसंत केलं आणि आज त्यांच्यामधून वेगवेगळ्या पद्धतीने आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्यामधून वेगवेगळ्या कामाला मंजुरी मिळते.